शंभू काय ते त्याला बाहेर जायचंय.
कुठं जायचंय तुला? कुठं जायचंय?
आयो
कुठं जायचं? बाहेर जायचंय?
कुठं कुठं जायचंय शंभू?
बाहेर. ओ
ओ कुठं जायचंय?
जा कडी उघड पळ.
हा कुठं? अरे वा पट्ट्या उघड येते ते उघड उघड बघ जमतंय का?
जा जा कडी कडी उघड जा.
उघड इथे इथे इथं पाहिलं पाय लाव इथं. नाही तिथं खांद्याव खांद्याव आ वा रे वा खांद्याव ते बघ.
खांद्यावर उडी मारायची.
<laughs> इथे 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 उघड तू तुझ्या हाताने उघड इथं. ओके ये खाली खाली ये खाली ये खाली इथे इथे इथं इथं असं असं. ए उघड शंभू इकडे बघ इकडे बघ इकडे बघ वरती. त्याला काय नाही, त्याला एक तर खांद्या उडी मारायची असती. <laughs> अयो
काय बाहेर जायचंय तुला?
आई मला नेलं नाही नेलं नाही मला असं म्हणते.
जा की मग. ए अ पाटील ऐ कसं बघते टक लावून बसले. बरं चल जाऊच मग. उठू का मी? जायचंच? हां हो हां कुठं जायचे कुठं जायचे? बारीक तोंड कर नको ते बा एवढं गरीब नाही दिसायला तू.
जात असेल तर घेऊन जा त्याला. जात
गरीब आहेस पण तसा नाहीस तू. आणि याला खाली घेऊन गेलं म्हणजे हा मला फिरवतोय का मी ह्याला घेऊन आलो हे कळत नाही.
नको म्हणतो बाबड्या लगेच रुसतोय.
काय काय
Babdya काय झालं? Babdya काय आलं?
बाबड्याला जोरात ओरडतो त्याला नेल्यावरती.
काय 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 ते
Babdya बघायला लागलाय.
त्याला कळतंय की घेऊन जाणार म्हणून.
बघ ते बघ ते बघ ते बघ.
बाबड्याला राग येतो ना, Babdya चिडतोय जोरात मग.
गप रे चल चल चल. काय बस खाली खाली ये खाली. नाही आपल्याला नाही जायचं. ते पाटील बघ, तुझा बाप बघ, तुझा बाप बघ तिकडे, त्याचं तोंड बघ तुझ्या बापाचं. मी काय करू मग? आयो म्हण एकदा, आयो म्हण आयो. तर मी खाली बसतो मग माणशी.
आई हो नेलं नाही मला फसवलं.
आयो इकडे चल, हे घे चल. हं. कसं करायचं?
तू तोंडात घेऊन चाललाय. चल चल इकडे. ए हिरो.
काही दिवसांनी ते तोंडात घेऊन येईन बेड म्हणून झाला आणि चला.
हे हा ना, हां चल चल ये ये इकडं इकडे चल. काय काय रे तो ते चालले बघ. अयो हा, हा.
नको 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 नको, उठ, उठ, उठ.
नको पाय.
हा तेच धरला.
ए ए हिरो.
पाठीमागे ये, पाठीमागे ये. नाही जायला बघायला लागला, जायला बघायला लागला.
ए काय करतो काय करतो काय करतो? हा <laughs> मी काय करू मग? बघितली तयारी.
हे बघ असलं कुबडे लगेच.
जायचंच आहे का तुला? अयो जा मग उघड आहे, हे उघड. तू उघडीत नाही काय नाही शंभू. किती बघ ना त्याला किती सवय लागली फिरायची. जा की मग एकटाच. दररोज उघडायचं आणि जायचं असं. जा. हां ए चला याला फिरून आणतो, फिरून आणतो.
हम्म इकडून आणतो.
जायचंच आहे का? हां जायचंय. हो चिडलं बुवा आता. जायचंच आहे का?
नका नेऊ रोज.
तेव कसं रोजतंय तेव ते बघ.